ते शासकीय जे अनुदान आलेलं आहे ते दिले नाहीत, होल्ड केले आहेत. बँकेमध्ये गेल्यानंतर तेथील कर्मचारी जे मॅनेजर आहेत ते तू म्हातारा झालास का, तुला कर्ज पेड करता येत नाही का, असं तोंडाला येईल ते बोललेले आहेत. अक्षरशः मी एक दोनदा माझे सहकारी मित्र बसवराज पाटील आणि अभिजित गाळे गेलो होतो. बसवराज पाटील यांनी माझ्यासाठी मॅनेजरवर तक्रार केले, तरी सुद्धा त्यांनी दाद घेतले नाहीत. एकदा KARMDANDचे संपादक श्री पुरणे यांनी प्रत्यक्षात येऊन त्यावेळेस केसरजवळगा येथील शेतकऱ्यांना जवळजवळ 10-15 लाख रुपये काढून सहकार्य केलेले आहेत.
कर्ज भरा म्हणून त्यांचा ते तगादा आहे आणि तातडीनं पंचनामा करून शेतकऱ्याला मदत करावं. आणि आमदार खासदार कोणी आम्हाला फोन उचलत नाही, तहसीलदार उचलत नाही, कोणी शेतकऱ्यांचं व्यथा ऐकायला तयार नाही.
बँक त्यांचे पैसे कर्ज असल्यामुळे कर्ज खात्यामध्ये वर्ग करतात किंवा होल्ड करून ठेवतात. हे अनेक वेळा शासनाला, संबंधित विभागाला, तहसीलदारांना निदर्शनास आणूनही यावर अद्याप कोणतीही उपाययोजना शासनाकडून करण्यात आलेला नाही. आज रोजी शेतकरी आस्मानी संकटात आहे. आपल्या शासनाच्या आलेले योजना अनुदानाची रक्कम म्हणून आपलं घर संसार चालवावं म्हटलं तर ती रक्कम ही बँकेत अडकलेली आहे. याला जबाबदार कोण?